वीस जुलैपासून अंतरवालीत पुन्हा आमरण उपोषण सुरू करणार. संभाजीनगरमधून जरांगेंचा सरकारला इशारा. वीस जुलैच्या बैठकीत मुंबईला येण्याची तारीख ठरवणार. महाराष्ट्राला जगातलं आर्थिक पॉवर हाऊस करणार. मुंबई दौऱ्यातील सभेदरम्यान पंतप्रधान मोदींची घोषणा. मोदींच्या हस्ते मुंबईत विविध प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि भूमिपूजन. विधानसभेला पुन्हा महायुतीच विजयी होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मोदींसमोर ग्वाही. मोदींच्या मुंबई दौऱ्यावेळी मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर गृह विभागात फेरबदल होण्याची शक्यता. महत्त्वाच्या जिल्ह्यांचे पोलीस अधीक्षकांची बदली होण्याचे संकेत. छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगरचं नाव चर्चेत. विधान परिषदेच्या विजयानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतली अमित शहांची भेट. अजित पवार आणि अमित शहांमध्ये पंचवीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती. आर्थिक बेशिस्तीवरनं कॅगनं राज्य सरकारचे टोचले कान. राज्यावरील कर्जाचं प्रमाण मर्यादेबाहेर गेल्याचं सांगत कॅगनं सरकारला दिला सावधानतेचा इशारा. घाटकोपर होर्डिंग्ज प्रकरणी एसआयटीकडून आरोपपत्र दाखल. आरोपपत्रात दोन आयपीएस अधिकाऱ्यांचा जबाब. जीआरपी आयुक्त शिवसे जबाबदार असल्याचा खालिद यांचा आरोप. छत्रपती संभाजीनगरमध्ये पन्नास तरुण आयसिसच्या संपर्कात. एनआयएच्या न्यायालयात धक्कादायक खुलासा. संवेदनशील ठिकाणांवर हल्ल्याचा कट रचल्याचंही समोर. मुंबईसह रायगड, रत्नागिरी आणि साताऱ्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा. आयएमडीकडनं रेड अलर्ट जाहीर. त्याचसोबत पालघर, ठाणे, पुणे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. मुसळधार पावसामुळे बिहारमधील रोहतासच्या तुतला भवानी धबधब्याला पूर. दहा ते बारा पर्यटकांची वनविभागाच्या पथकाकडून सुटका.